श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. तर हा व्हिडिओ गणेश चतुर्थी दिवशीचा म्हणजेच गणेश आगमनाच्या दिवशीचा आहे, पण ह्याच्यामध्ये मी गुरुवारचाही व्हिडिओ ॲड केलेला आहे, कारण की सकाळची देवपूजा वगैरे सगळं आटपून घेतलेलं. आता कालच्या अर्ध्या राहिलेल्या पार्टकडे वळूयात. तेव्हा मी बनवत आहे उकडीचे मोदक. त्यासाठी मी तांदूळ भिजायला ठेवलेले 2 तास आणि हा इंद्रायणीचा कणी तुकडा होता जो की बारीक होता आणि त्याला मी सुकवला थोडा वेळ पंख्याखाली आणि त्यानंतर मग मी इकडं मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेला आहे आणि पिठाच्या चाळणीने त्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. एकीकडे मी खोबरं जे आहे ते थोडंसं गरम करून घेत आहे, कारण की हे ओलं खोबरं आहे. खोबरं भाजताना ह्याच्यामध्ये मी खसखस आणि विलायची ॲड केली होती आणि आता मिक्सरमधनं बारीक करून घेते आहे. इकडं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये गरम पाणी घालते आहे. गव्हाच्या पिठाचे मोदक बऱ्याच वेळा केलेत आणि तांदळाच्या पिठाचे बऱ्याच वेळा केलेले आहेत, पण आज मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडं पाणी गरम केलेलं तेच कढईत टाकलं आणि त्याच्याबरोबर ते 1 चमचा तूपही टाकलं होतं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यासोबत मीठही टाकू शकता तुम्ही. इकडं जे आपण खोबरं बारीक केलं होतं मिक्सरमध्ये त्याच्यामध्ये मी गूळ पावडर ॲड करते. तुम्ही साधा नॉर्मल गूळही वापरला तरी चालेल. ह्याच्यात खसखस, इलायची, खोबरं आणि गूळ पावडर असं करून ह्याचं मिश्रण एकत्रित करून घेते मी. खसखस आणि विलायचीने ह्याची टेस्ट आणखी छान होते बरं का. आजही मी तसंच गव्हाच्या पिठाचे पण आणि तांदळाच्या पिठाचे पण दोन्हीचेही उकडीचे मोदक बनवणार आहे. तर गव्हाच्या पिठाची रेसिपी आम्ही आज शेअर करत नाही, नॉर्मलच असतात ते, पण इकडे मी तांदळाच्या पिठाचे जे मोदक उकडीचे बनवणार आहे त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पाण्याला इकडे उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ आहे ते थोडं थोडं करून ह्याच्यात ॲड करत राहायचं आहे. जसं आपण खिचे बनवताना, खिचे पापड बनवताना करतो, खिची काढतो, त्याच पद्धतीने इकडं आपल्याला उखड काढून घ्यायची आहे. गरम पाण्यामध्ये गाठी होतात, त्याच्यामुळं हळूहळू मी एकत्रित करून घेतला आणि हलवत राहिले, त्याच्यामुळे गाठी होत नाहीत. गॅस बारीक करून द्यायचा आणि एकदम हलवत हलवत राहायचं आणि गाठी सगळ्या फोडून द्यायच्यात, कारण की एकही गाठ राहिली तर ते पिठाळ पिठाळ लागतं. एक वाटी तांदूळ जर तुम्ही भिजायला घातले असेल तर ह्याच्यामध्ये त्याच्या 3 पट पाणी घालायचं आहे, म्हणजे 3 वाटी तरी ह्याच्यामध्ये पाणी गेलं पाहिजेत. अशा अकॉर्डिंग तुम्ही ह्याच्यामध्ये पाणीचं जजमेंट धरायचं आहे.
जर जुना तांदूळ असेल तर ह्याला पाणी खूप खपतं बरं का, एकदम कोरडं पीठ होतं. तर एक्स्ट्राचं जर गरम पाणी करून ठेवायचं म्हणजे की आपल्याला लागेल तसं वापरता येईल. त्याच्यानंतर इकडं झाकून ठेवून देते आहे. गॅस लांब होता, हात दुखत होता हलवून हलवून, त्याच्यामुळे गॅस थोडंसं पुढं घेतला होता. आता परत जागेवर लावून टाकते. इकडं उखड काढून झालेली आहे आणि गरममध्येच मी त्याला हटून घेत आहे. फुलपात्राला थोडंसं तूप लावलं आहे आणि त्याच्या गाठी वगैरे राहिल्या असेल तर ते फोडून घेते, म्हणजे ते पीठ मळलं जाईन व्यवस्थित. हे पीठ गार झाल्यामुळे एकदम आळून जातं, घट्ट होऊन जातं, त्याच्यामुळे तुम्ही काही गडबड केली नाही तरी चालतं. तर मला गडबड होते त्याच्यामुळे मी पटकन तसंच गोळा न मळताच तयार करून पाहत होते मोदक होते ते की नाही. कळीचे मोदक करायचे होते पण मला काही इतका वेळ नव्हता, त्याच्यामुळे माझ्याकडं साचा होता मोदकचा, तर त्यातूनच बनवून घेतले. साच्यामध्ये एकदम मस्तपैकी अशा आकाराचे मोदक तयार झालेले आहेत, पाहू शकता. या मोदकला आहे ना खूप सारं तूप लागतं, तुपामुळे हे चिटकतही नाही. तर इकडं मी साच्यालाही तूप लावून घेतलेलं आहे आणि कणकेला हाताला सगळीकडं तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे स्मेलही चांगला येतो आणि खायलाही टेस्टी लागतात. सगळ्यात किचकट काम कोणतं असेल तर हे मोदक बनवणं आहे बरं का, कारण की ह्याची उकड काढणं आणि मग त्याचे मोदक बनवणं हे खूप मल्टीटास्किंग काम आहे. कारण की ही उकड एकदम बरोबर परफेक्ट शिजली तर त्याचे परफेक्ट मोदक होतात, नाहीतर हे जे फुटतात पण मोदक आणि खायला एकदम टिमटिम आणि टेस्टी लागतात. तर पाहू शकता एकदम छान असे साच्यामध्ये होतात ते मोदक. तर इकडं मी 11 मोदक बनवून घेतलेले आहेत. आता त्यांना उकडण्यासाठी शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यावरती चाळण ठेवून देते आहे. चाळणीला अगोदर मी तूप लावून घेतलेलं आणि आता झाकण ठेवून उकडून काढून घेते मोदक. हे मोदक उकडत होते तोपर्यंत कणकीचे मोदक करून घेतले, कारण की घरातल्या देवाला, घरातल्या गणपतीला आणि मंडळातल्याही गणपतीला मोदक ठेवायचे होते आणि सगळ्यांना, आईंना, दादांना, घरातल्यांना सगळ्यांना मोदकचा प्रसादही भेटला पाहिजे, या कारणाने जास्त बनवले. तर अचानक मला मेकअपसाठी बाहेर जावं लागलं आणि मी बाहेर निघाले. गणपती बाप्पाचं आगमन तर अगोदरच करून ठेवलं होतं, फक्त पूजा बाकी होती. तर मग मेकअप करून आल्याच्यानंतर ना पूजेची तयारी केली, हार वगैरे सगळं बनवलं होतं. मेकअपला जायच्या अगोदरच स्वयंपाक, मोदक वगैरे सगळं करून गेले आणि तिकडून आल्याच्यानंतर ना मग मस्तपैकी असं गणपती बाप्पाचं विराजमान केलं घरामध्ये. तर अगोदरचा गेल्या वर्षीचं पण गणपती बाप्पा होतेच, तर ह्या वर्षीचं पण गणपती बाप्पा सेम सेम झालेले आहेत बरं का. आम्ही आहे ना ह्या वेळेसचा गणपती बाप्पा वेगळा घेतलेला, ऑरेंज कलरचा का येलो कलरचा कोणता तरी घेतला होता. तर काय झालेलं, त्याच्या पाट्याला थोडंसं टच गेलेली होती, तर मग आम्ही ते कॅन्सल केलं आणि मग हे गणपती बाप्पा घेतले. आणि घरी आल्यावर पाहिलं तर दोन्हीही गणपती बाप्पा सेम सेम झालेले होते.
कोणाच्याही डोक्यात नव्हतं की यावर्षीचे पण गणपती बाप्पा असेच आहेत आणि गेल्या वर्षीचे पण गणपती बाप्पा असेच आहेत. पप्पाचं आणि आयुषचं दोघांचंही गणपती बाप्पाचं पूजा करायचं चाललेलं. आता एवढ्या मोठ्या गणपती बाप्पाला अभिषेक घालणं तर पॉसिबलच नव्हतं, त्याच्यामुळं मग आपण गणपती बाप्पाच्या स्वरूपात असणारे सुपारीचं इथं अभिषेक करून घालून घेतो आहे. अगोदर ती त्यांचं आगमन करून घेत आहे, आचमन करून घेत आहे. आज काही बाकीच्या कामामुळे जास्त काही डेकोरेशन वगैरे करायला जमलं नाही आहे, पण पुढे जे काही डेकोरेशन करेन ते तुमच्यासोबत नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. फक्त पाठीमागे जी जाई होती पानांची तीच लावलेली होती आणि खाली त्यांना आसनांसाठी एक कापड, मखमलीचं कापड हातरलेलं. दुर्वा आयुषने सकाळीच आणून ठेवलेल्या होत्या, तर दोन दुर्वा वाहिल्या इकडं. आणि जे त्यांच्या गळ्यामध्ये वस्त्र दिसतंय ते अगोदरचंच होतं आणि एक ह्या वर्षी घेतलेलं होतं. अशा पद्धतीनं साधी सिंपल अशी पूजा आटपून घेतली आणि गणपती बाप्पांचं विराजमान घरामध्ये केलेलं आहे. जे हार घरामध्ये मी बनवलेले होते ते गणपती बाप्पाला घालून घेतलेले आहेत आणि एकदम परफेक्ट झालेले आहेत, कारण की लहानही नाही आणि मोठेही नाही झाले, सोबत होते त्यांना. गणपती बाप्पाचे सगळ्याच मूर्त्या तर खूप छान असतात, पण आमच्या गणपती बाप्पाच्या दोन्हीही मूर्त्या इतके छान आहेत ना, त्यांच्याकडून नजरहीच हटत नाही. एकदम रेखीव असे स्वरूपातले गणपती बाप्पा आहेत आणि त्यांचं पाटा वगैरे सगळं सगळं त्यांचं धोतर वगैरे इतकं छान आहे की त्यांच्याकडं पाहतच राहावं असं वाटतं बरं का. सगळी पूजा आटपून झाल्याच्या नंतर दिवा लावून घेतला, उदबत्ती ओवाळून घेतली. आता वेळ होती ती आरतीची.
तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्यार्जनं तमेव, तमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै श्री नारायणाय. कृष्ण दामोदरं वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
आरती झाल्यानंतर वेळ होती ती प्रसादाची. तर इकडं मी उकडीचे मोदक दोन्हीही गव्हाच्या पिठाचे आणि तांदळाच्या पिठाचे दोन्हीही मोदक केले होते आणि दोन्हीही गणपती बाप्पाला दाखवून घेतलेले आहेत. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या घरचे दोन्हीही गणपती बाप्पा कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.